Jai Sadguru friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात सगळे, बरे आहेत ना? आपण बनवणार आहोत आज पिठलं. यासाठी आपल्याला मिरची, कोथिंबीर, कांदा, लसूण लागणार आहे. तुमच्याकडे टोमॅटो असेल तर घ्या. मी एवढंच साहित्य घेतलेले आहे आणि आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे तव्यावरती. मी पण मिरची चांगली भाजून घेणार आहे तव्यावर आणि अशा पद्धतीने छान अशी भाजून घेणार आहे. आणि हे मी कांदा लसूण पण बारीक करून घेतलेला आहे. आता मी खलबत्त्यामध्ये मीठ घालून मिरची बारीक करणार आहे. अशा पद्धतीने मी मीठ घातलेलं आहे आणि मी खलबत्त्यामध्येच बारीक करून घेणार आहे. लसूण पण आपण खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने माझी मिरची बारीक होत आलेली आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती आणि त्यात तेल ओतलेलं आहे. यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि असं मोहरी तडकलेली आहे, मस्त भाजलेलं आहे जिरं वगैरे. आता यामध्ये मी लसूण जो मी खलबत्त्यामध्ये मीठ टाकून बारीक करून घेतला होता तो टाकलेला आहे. याला पण व्यवस्थित असं भाजून घेऊया परतून अशा पद्धतीने. आणि आता तो भाजल्यानंतर कांदा टाकलेला आहे. आता कांदा पण व्यवस्थित भाजून घेणार आहोत छान असं सोनेरी रंग येईपर्यंत. असं मस्त आपला कांदा पण फ्राय करून घेतलेला आहे. यानंतर ना आपल्याला कोथिंबीर, मिरची टाकून घ्यायची आहे. मी मिरची टाकून घेतलेली आहे, जी आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे ती अशी मस्त तेलात पण परतून घेऊया कांद्याबरोबर. आणि आता मी मीठ टाकलेलं आहे, तुम्हाला पण काय चवीपुरतं मीठ टाकायचं आहे ते टाकून घ्या. आणि अशा पद्धतीने हळद पण टाकलेली आहे मी. आणि मी यामध्ये अशी अजून थोडीशी हळद टाकलेली आहे. आता मी हलवून यात थोडंसं पाणी मिक्स करणार आहे अशा पद्धतीने आणि जरा हलवून घेणार आहे. थोडीशी उकळी येऊ देणार आहे. मी कोथिंबीर पण टाकलेली आहे वरनं अशा पद्धतीने. मी एका वाटीमध्ये बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या आदन आलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे. आपण या बेसनाच्या पिठामध्ये पाणी मिक्स करून असं कालवून घेऊया. असं हाताने गाठी फो गाठी पण फोडून घेऊ. असं बरोबर थोडं थोडं पाणी घेऊन अशा गाठी फोडून घेणार आहोत आणि ह्याला असं पातळ बनवणार आहोत अशा पद्धतीने. मी ही एका ताटात वाटी ठेवून अशा पद्धतीने सगळं पातळ करून घेतलेलं आहे. असं झालेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आता हे आपल्याला उकळत्या आदनामध्ये ओतायचं आहे, या भाजीमध्ये ओतायचं आहे.
अशा पद्धतीने ओतून हलवत हलवत ओतून घ्यायचं आहे. यामुळे गाठी होत नाहीत आणि उत्तम बेसन तयार होते छान असं. आता ही वाटी पण मी विसळून घेणार आहे. आपल्याला एकसुद्धा गाठ दिसणार नाही आपल्या बेसनामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि असंच आपल्याला शिजत ठेवायचं आहे. मी पाणी विसळून घेतलेलं आहे आणि हे पाणी मी ओतून घेणार आहे आपल्या बेसनामध्ये. असं मस्त हलवून घेणार आहे. तुम्हाला काय आणखीन पाणी ॲड करायचं करू शकता. अशा पद्धतीने आपलं बेसन शिजलेलं आहे आणि मी वाढून घेतले ताट. तुम्हाला कशी वाटली रेसिपी तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.